बीसीसीआयने रविवारी सोळा फेब्रुवारी I P L दोन हजार पंचवीसच्या अठराव्या हंगामाचे वेळापत्रक जाहीर केले. यंदाचा हंगाम बावीस मार्चपासून सुरू होत आहे आणि उद्घाटन सामना कोलकाताच्या ईडन गार्डन्सवर गतविजेता कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात रंगणार आहे. पण सगळ्यांच्या नजरा असतील तेवीस मार्च रोजी होणाऱ्या महामुकाबल्यावर, जिथे चेन्नई सुपर किंग्ज आणि मुंबई इंडियन्स एकमेकांसमोर येणार आहेत. दोन्ही संघांनी आतापर्यंत पाच वेळा I P L विजेतेपद मिळवलं आहे, त्यामुळे हा सामना प्रचंड रंगतदार ठरणार आहे. विशेष म्हणजे यंदाची धुरा ऋतुराज गायकवाडकडे असेल, पण एम एस धोनी देखील संघात खेळताना दिसेल. चे संपूर्ण वेळापत्रक आणि धोनीचा अखेरचा सामना. चेन्नई सुपर किंग्जचा पहिला सामना तेवीस मार्चला मुंबई इंडियन्ससोबत होईल, तर दुसरा सामना अठ्ठावीस मार्चला आरसीबी विरुद्ध रंगेल. लीग टप्प्यात आपले सात सामने घरच्या मैदानावर आणि सात सामने विरोधी संघांच्या मैदानावर खेळेल. गेल्या हंगामात प्लेऑफमध्ये पोहोचू शकली नव्हती, पण यंदा संघ काय कमाल करतो ते पाहणं उत्सुकतेचं ठरेल. चा अंतिम लीग सामना अठरा मे रोजी गुजरात टायटन्स विरुद्ध होईल आणि तोच महेंद्रसिंग धोनीचा अखेरचा सामना ठरू शकतो. अशी चर्चा आहे की हा हंगाम धोनीच्या कारकिर्दीतील शेवटचा असेल. मात्र जर चेन्नई प्लेऑफसाठी पात्र ठरली तर त्याच्या पुढील सामन्यांचा निर्णय मैदानावर होईल. तर धोनीच्या शेवटच्या I P L सामन्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात? तुमच्या अंदाजानुसार यंदा पुन्हा विजेतेपद पटकावेल का? कमेंटमध्ये जरूर सांगा.